ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ही तिच्या अभिनयासोबतच खाजगी आयुष्यामुळे देखील खूप वेळा चर्चेत आलेली आहे. एका राजकीय नेत्यासोबत लग्न झालं की नाही याबाबत तिने अखेर मौन सोडलेलं आहे. पाहुयात नेमकं खरं काय कारण असेल. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. काही दिवसांपूर्वी सोनाली कुलकर्णी पटलं तर घ्या या कार्यक्रमात सहभागी झाली होती. यावेळी तिने तिच्याबाबत पसरलेला एका अफवेचा खुलासा केला. सोनालीबाबत एक चर्चा गाजत होती आणि ती खरी की खोटी याबाबत बराच वाद सुरू होता. त्यावेळी असा दावा केला जात होता की सोनालीचं एका राजकीय नेत्याशी लग्न झालं आहे. या अफवांवर सोनालीने पहिल्यांदाच मौन सोडलं. पटलं तर घ्या या कार्यक्रमात बोलताना सोनाली म्हणाली, माझं एका राजकीय नेत्याशी लग्न झालंय आणि त्याने मला राहायला घरही दिले, अशा अनेक चर्चा पसरल्या होता. जेव्हा ही अफवा पसरली तेव्हा माझ्या बहिणीने देखील मला फोन केला होता आणि तिनं सुद्धा मला विचारलं की तू खरंच लग्न केलंयस का? एका नेत्याशी लग्न झालंय आणि त्याने तुला घर राहायला दिले असं सगळेजण म्हणत आहेत. मी काही क्षण थक्क झाले, पण असं काहीच नव्हतं. या केवळ निराधार अफवा होत्या.